बांधवांनो, जो काही आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये जो काही अवकाळी पाऊस पडला होता, जो काही पंधरा मे आणि तीस मे दरम्यान जो काही भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे, महाराष्ट्राच्या साठ ते सत्तर भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. या ठिकाणी ज्या ज्या भागामध्ये असा पेरणी योग्य पाऊस झालेला आहे त्या त्या भागातील शेतकऱ्यांसाठी माझी एक विनंती आहे, तुम्ही तुम्हाला जी काही पिके लावायची आहेत, लागवडीची पिके तुम्ही तर लगेच लावून घेतली तरी काही अडचण नाही, कारण की तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे, पाण्याची पातळीसुद्धा आता वर आलेली आहे. तुम्ही हे तुमच्यासुद्धा लक्षात आहे, शेतकरी काही अडाणी नाही. जो काही पा जो काही लागवड योग्य क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपण लागवड करून घ्यायची आहे. जो काही चिबडी काय काय ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे, त्या ठिकाणी जो काही चिबडलेली शेती आहे ती सुद्धा आता बऱ्याच वेळेत पाणी त्याचा निचरा होऊन आता ती सुद्धा नीट होऊ लागली आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही लागवड योग्य पिके लागवड लागवड करू शकता. परंतु ज्या ज्या भागामध्ये आतापर्यंत पाऊस झाला नाही त्या सुद्धा भागातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण कारण त्यासुद्धा भागामध्ये आता पाऊस पडण्याचे आपल्याला चिन्ह दिसत आहे. जो काही सहा सहा तारखेपर्यंत आता कोरडे वातावरण राहण्याचे संकेत दिसत आहेत, वारे सुटलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, हा हा जो काही हवामान अंदाज आहे हा हवामान अंदाज आतापर्यंत योग्य आणि खरोखर ठरलेला आहे. हा तुम्ही अंदाज लक्षात घ्यायचा आहे. जो काही वारे सुटलेले आहे सहा तारखेपर्यंत ज्या ज्या भागामध्ये आधीच पाऊस सत्तर आधीच जो काही सत्तर टक्के महाराष्ट्र आहे या ठिकाणी पाऊस पडलेला होता, या ठिकाणी तुम्ही काही भागामध्ये पेरणी केली तरी काही अडचण येणार नाही, कारण की सहा ना सहा ता सहा सात तारखेनंतर पुन्हा पावसासाठी पोषक वातावरण होणार आहे. या वातावरणामध्ये तुम्ही पेरणी जरी केली तरी ते त्याला काही इतकी अडचण होणार नाही, कारण सात आठ तारखेनंतर जो काही बारा तेरा तारखेपर्यंत रिमझिम प्रकारचा पाऊस चालू होणार आहे. परंतु तेरा तारखेनंतर तो जसा आपल्याला मे मध्ये पाहायला मिळाला अगदी तसाच स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. परंतु जो काही आजपासून जे काही सात तारखेपर्यंत किंवा जो काही तेरा तारखेपर्यंत सुद्धा स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. हा सुद्धा हा सुद्धा तुमच्यासाठी संदेश आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडलेला नव्हता, जो काही दहा पंधरा मे ते तीस मे दरम्यान पाऊस पडलेला आहे, या ठिकाणी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडलेला नव्हता त्या त्या ठिकाणी सुद्धा आता पाऊस पडण्याचे चिन्ह दिसणार आहेत, कारण का आता मान्सूनचा पाऊस येणार आहे. मान्सूनचा पाऊस जो काही येत असतो तो पूर्णपणे महाराष्ट्रच व्यापत असतो, हळूहळू येणार आहे. जो काही सात तारखेनंतर तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये हळूहळू तो घुसखोरी करून जो काही रे मान्सून तर पाठीमागच आलेला आहे, परंतु जो काही कोकणात रेंगाळल्यासारखा राहत होता तो रेंगाळलेला पाऊससुद्धा आता वर वर सरकत आहे आणि पूर्ण महाराष्ट्र व्यापायची तो तयारी करत आहे. त्यामुळे तुम्ही हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो, जी काही लागवडी योग्य ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पेरणी योग्य क्षेत्र आहे, ज्या ज्या ठिकाणी एक दीड फुटापर्यंत ओल झालेले आहे अशा ठिकाणी तुम्ही लगेच तुम्ही लागवड करू शकता. त्यामुळे हा हवामान हवामान अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. सात तारखेनंतर मात्र सगळीकडे हळूहळू पाऊस पडायला सुरुवात होईल आणि तेरा तारखेनंतर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा सुद्धा तुम्ही अंदाज लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.